युवासेना अल्पसंख्याक आघाडीच्या उपशहर प्रमुखपदी मुत्सार अ रजाक सालार यांची सुद्धा या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. त्यांना सुद्धा मी विनंती करतो, जिल्हा प्रमुख आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमर रतिकांत पाटील यांनी या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं पक्षामध्ये. माननीय अमरजी रतिकांत पाटील हे बोलण्यापूर्वी काही पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करायची आहेत, मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेना अल्पसंख्याक आघाडी शहर प्रमुखपदी सकलेन म सालीम साले सालार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी निवडीचे पत्र द्यावं. त्याचबरोबर साकीब सालार साहेब यांनी सुद्धा या अमर मालकासाठी भरपूर मेहनत घेत आहेत, त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी करावा असं मी त्यांना विनंती करतो. अजून खूप मान्यवर आहेत, परंतु वेळेअभावी आपल्याला सारा सोसायटी सादिक शेख सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सत्कार अमर पाटील यांनी करावा असं मी त्यांना विनंती.